संदेशभूमी संरक्षक आणि संवर्धन कृती समिती धुळे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था धुळे, अध्यक्ष आनंद सैंदाने आणि पदाधिकारी यांच्या वतीने संदेशभूमीला राष्ट्रीय दर्जा निर्माण व्हावा म्हणून आयोजित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश यात्रेचे आज बुद्ध स्मारक त्रिरश्मी लेणी नाशिक येथे आगमन झाले. समाजभूषण मोहनभाऊ अढांगळे, भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय संघटक यांनी अस्थिकलश यात्रेचे स्वागत केले.
नमोबुद्धाय, जय भीम. माझे मित्र आनंदी सैदाने गुरुजी यांनी धुळे येथून जो बाबासाहेबांच्या अस्थि कलशाची जी यात्रा त्यांनी सुरुवात केली, पण खरी तर त्यांनी मुंबई चैत्यभूमी येथून ते धुळे असा हा या अस्थि कलश यात्रेचा रूट आहे. खरं तर धुळे येथील संदेशभूमी याला राष्ट्रीय दर्जा मिळावा त्यासाठी ही त्यांची अस्थिकलश यात्रेचं हे आयोजन त्यामागे आहे. आणि आम्ही सर्व नाशिकमधील बौद्ध बांधव तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी व BMA ग्रुपचे सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्या या संकल्पनेसाठी सतत त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थींचा दर्शन घेता आलं, तर खरंच मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. थांबतो. नमोबुद्धाय, जय भीम.
या यात्रेसाठी the Buddhist society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय संघटक आदरणीय मोहनभाऊ अडांगळे यांनी या ठिकाणी लेणीवर अत्यंत स्वागत मोठ्या प्रमाणे स्वागत केलं. आदरणीय सैंदाने गुरुजी यांचा जो संकल्प आहे की तो संकल्प पूर्ण व्हावा यासाठी नाशिकवरून the Buddhist society of India आणि BMA group यांच्या वतीने आम्ही नक्कीच त्यांना सहकार्य करू. नक्कीच त्या स्मारकाला राष्ट्रीय स्मारक हे नक्कीच होईल असे मी या ठिकाणी एक शब्द देतो. नक्कीच सैंदाने सर आणि त्यांचा ग्रुप यांनी जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पाला आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि BMA ग्रुपच्या वतीने या ठिकाणी नक्कीच त्यांना सपोर्ट करू. धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.
यावेळी आदरणीय अनिल वैद्य, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष के के बच्छाव, पंकज खरे, संजय भरीत, शैलेशभाऊ आढांगळे, मंदाकिनी दानी, बाळासाहेब शिरसाट, गुणवंत वाघ, अशोक गांगुर्डे, सचिन वाघ, पी कुमार धनविजय, पाडमुख साहेब, बबनराव काळे, RR Jagtap, संदेश पगारे, नंदू काळे तसेच BMA group आणि